नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना दोन हजार पंचवीस. तर या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, जे की तुम्हाला प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. तर आता ही जी योजना इथं सुरू झालेली आहे, तर आपणा सर्वांना विनंती आहे की एक मार्च दोन हजार वीस नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा त्यांच्यापैकी एकाचा जर मृत्यू झाला आहे तर मुलांचे वय अठरापेक्षा कमी आहे. तर आता हा पॉईंट समजून घ्या, अठरापेक्षा वय कमी आहे तर अशा कुटुंबातील दोन मुलांना, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये जर तिघं असेल तर तिघाला लाभ मिळणार नाही, दोन मुलांना मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत जे की तुम्हाला प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये दरमहा मिळणार आहेत. तर आता ज्यांना कुणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना पालक नसतील तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना ही योजना राज्य सरकारने अशा बालकांसाठी सुरू केलेली आहे ज्यांच्या पालकांचा मृत्यू झालेला आहे किंवा जे अनाथ आहेत, तर अशांसाठी ही जी योजना आहे ते गरीब, अनाथ आणि अशा मुलांसाठी ही जी योजना आहे इथं फायदेशीर ठरणार आहे. तर अशा मुलांना प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये इथं मिळणार आहे, जे की मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत. तर आता आपण थोडं खाली येऊ. तर यासाठी जे काही आपल्याला आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे तर हे तुम्हाला पॉईंट समजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बाळ किंवा आईचे खाते इथं तुम्हाला लागणार आहे. तर बँकेचं पासबुक, जर त्यांचे वडिलांचा मृत्यू जर झालेला असेल तर त्यांच्या आईचं बँकेचं पासबुक दिलं तरी चालेल, जे की तुम्हाला इथं लागणार आहे. शिधापत्रिका म्हणजे तुम्हाला शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, तुमच्या रेशन कार्डची एक झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे. तर ज्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे तर असंच खातं द्या, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आधार कार्ड आई आई आणि मुलांसाठी, तर दोघांचे आधार कार्ड तुम्हाला इथं द्यायचे आहे, आधार कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर चार नंबरचं जे आहे इथं डॉक्युमेंट, शाळा शाळेचे ओळखपत्र, म्हणजे आता मुलगा जे शाळेत शिकत आहे, पहिलीत शिकत आहे, अंगणवाडीत किंवा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा जे काही शाळेमध्ये शिकत आहे तर त्या शाळा मुख्याध्यापकाने लिहिलेले प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे की ब-, की हा जो मुलगा आहे हा या या वर्गामध्ये शिकत आहे असं तुम्हाला प्रमाणपत्र लेखी तुम्हाला जे काही मुख्याध्यापकाच्या मार्फत तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही शाळेमध्ये गेले की हा जो दाखला आहे ते तुम्हाला शाळेमध्ये गेल्यावर तुम्हाला मिळून जाईल. चार नंबरचा पॉईंट. पाच नंबरचं ज्या वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र जे काही डेथ सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे त्याची एक झेरॉक्स, तर जे, जे काही तुम्हाला उत्पन्नाचा दाखला एक तुम्हाला इथं लागणार आहे. तर एक म्हणजे बाळ आणि आईचे खाते तुम्हाला इथे लागणार आहे. दुसरं रेशन कार्ड लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे तुम्हाला. मुख्याध्यापकाने लिहिलेलं जे की लेखी म्हणजे लेखी किंवा प्रमाणपत्र घेतलं तरी चालेल की हा मुलगा इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे, तिसरीमध्ये शिकत आहे, ज्या वर्गात शिकत आहे ते. त्यानंतर पाच नंबर जे आहे वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला जे की तुम्हाला इथं इथं आता लागणार आहे. तर यासाठी आता आपण पाहणार आहे फॉर्म कसा भरायचा आहे ते. तर फॉर्म भरून हा जिल्हा बाल संरक्षण युनिट, जिल्हा परिवीक्षिका अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे तुम्हाला हा जो फॉर्म. तर ज्यांना कोणाला यासाठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊन घ्या. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट किंवा जिल्हा परीक्षा वीक्षिका अधिकारी यांच्याकडे जमा करावायचा आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यामधील तालुका ठिकाणी हा जो फॉर्म आहे इथं उपलब्ध आहे. तर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यामधील तालुक्याच्या ठिकाणी हा जो फॉर्म आहे इथं उपलब्ध आहे. तर सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज सादर करायचे तुम्हाला. टीप म्हणजे प्रत्येक राज्यात या योजनेची अंमलबजावणी थोडीफार वेगळी आहे, म्हणजे वेगवेगळ्या नावाने ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर वेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याचप्रमाणे वेगळ्या जे काही राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने आहे. तर तुम्हाला जी काही बाल सेवा योजना, जी काही मुख्यमंत्री बाल सेवा योजना आहे, त्याचप्रमाणे अर्ज करताना योग्य ती माहिती व सत्य कागदपत्रे इथं जोडणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे ती इथं रिजेक्ट होणार नाही. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी फॉर्म भरायचा असेल तर अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज व जी काही नवीन योजना येतात त्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या एकच चॅनलला मिळेल, ती म्हणजे आपल्या O M T information tech चॅनलला. तर सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.